रमजान ईदनिमित्त जिल्हा परिषद कर्मचारी युनियनतर्फे सुरक्षा रक्षक तसेच स्वच्छता विभागातील कर्मचाऱ्यांना मिष्टान्न किटचं वाटप करण्यात आलं.
सालाबादाप्रमाणे रमजान ईद निमित्त जिल्हा परिषद कर्मचारी युनियनच्या वतीनं अकरा कंत्राटी सुरक्षा रक्षक आणि स्वच्छता कर्मचाऱ्यांना वस्त्र, ड्रायफ्रूट आणि सणासाठी आवश्यक मिष्टान्न आणि सर्व पदार्थ तसंच सुगंधी अत्तर याचा समावेश असलेले किटचे वाटप जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांच्या शुभहस्ते करण्यात आला. दक्षिण सोलापूरमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना तहसीलदार दक्षिण सोलापूर किरण जमदाडे यांच्या शुभहस्ते देण्यात आला. दोन्ही मान्यवरांच्याकडून सर्वांना रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी राज्य सरचिटणीस विवेक लिंगराज, नायब तहसीलदार दक्षिण सोलापूर विठ्ठल जाधव, तजमुल मुतविल, एस पी माने, नागेश पाटील, सचिन सोनकांबळे, बसवराज दिंडोरे, रणजित घोडके यांच्यासह कर्मचाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन रोहित घुले यांनी केलं. यावेळेस मुस्लिम बांधवांनी शिरखुर्म्यांचा स्वाद घेण्यासाठी प्रत्येकानं यावं असं आग्रहाचं निमंत्रण दिलं.